रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, राजघाट या आत्ता जे आपल्याला जलपात्र दिसतंय इथपासून साधारण दीड ते दोन किलोमीटर आतमध्ये आहे, पण नर्मदा मैयाचं बॅकवॉटर हे इथपर्यंत आलेलं आहे. तुम्हाला जर दिसत असेल तर या ठिकाणी बघा, या बोटीच्या पलीकडे लाईटचे खांब आहेत बघा. हे लाईटचे खांब आहेत ना, ते लाईटचे खांब पूर्ण पाण्यामध्ये बुडलेले आहेत. ही परिस्थिती या ठिकाणी आहे, तर दीड ते दोन किलोमीटरवरती काय परिस्थिती असेल. सरदार धरणाची पातळी ज्यावेळेसपासून वाढवली त्यावेळेसपासून हा नर्मदा मैयाचा घाट आहे, तो घाट आपल्याला दोन किलोमीटर आतमध्ये पाण्यात गेलेला दिसतोय. आपण या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. नर्मदे हर. कारण पुन्हा नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला कधी भेटतंय माहीत नाही. या ठिकाणी थोडा वेळ बसून आपण पूजा आणि साधनाही करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा मैयाचं हे पात्र जे दिसतंय याच्या आतमध्ये आपल्याला दीड ते दोन किलोमीटर पुढे गेल्यानंतर राजघाट आहे खरा तर, पण बॅकवॉटरमुळे पाणी इथपर्यंत आल्यामुळे आपल्याला नर्मदा मैयाचं या ठिकाणीच दर्शन घ्यायचं आहे. सगळी जी मंदिरं आहेत इथली, ती मंदिरं आता सध्या पाण्याखाली आहेत, त्याच्यामुळे त्याचं दर्शन आपल्याला काही घेता येणार नाही. पण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन स्नान वगैरे करून आपण पुन्हा सिद्धेश्वर आश्रमामध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं आत्ताच आपण ज्या राजघाटाचं दर्शन घेतलं, नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं, या तटाचं महात्म्य असं आहे की या ठिकाणी चंद्रदेवाच्या ज्या पत्नी आहेत रोहिणीजी, त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती. दक्ष राजाने, जे ब्रह्म ब्रह्माजीचे पुत्र होते दक्ष, त्या दक्षांनी आपल्या सत्तावीस कन्या चंद्रदेवांना दिल्या होत्या पत्नी म्हणून. त्यापैकी चंद्रदेव फक्त रोहिणी या पत्नीशीच जास्त प्रेम करायचे आणि जास्त लगाव त्यांना रोहिणीशी होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, कारण रोहिणी दिसायला सुंदर होती, सौंदर्य होती, त्याच्यामुळे तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये रोहिणी नक्षत्र हे खूप सौंदर्यवान नक्षत्र मानलं जातं. तर असा शाप मिळाल्यानंतर चंद्रदेवाचा क्षय चंद्रदेव क्षयरोगाने पीडित झाले.
मग क्षयरोगाने पीडित झाल्यानंतर त्या क्षयरोगाचं निवारण करण्यासाठी काय उपाय शोधायचा, तर त्यांना उपाय सांगण्यात आला की सोमनाथ ज्योतिर्लिंग जे आहे त्या सोमनाथ ज्योतिर्लिंगामध्ये तपश्चर्या करा, पती आणि पत्नी दोघांनी मिळून. तर त्या ठिकाणी चंद्रदेवाने आणि रोहिणी दोघांनीही, रोहिणी देवीने दोघांनीही तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्याचं फळ त्यांना असं मिळालं की चंद्रदेव क्षयातून मुक्त झाले, क्षयरोगातून मुक्त झाले, पण ते एक सामान्य मानव झाले. जे त्यांच्याकडे दैवत्व प्राप्त होतं ते दैवत्व त्यांच्यापासून बाजूला गेलं. तर आता ते दैवत्व कसं प्राप्त करायचं, तर रोहिणीजींना ऋषीमुनींनी सांगितलं की तुम्ही नर्मदा मैयाच्या किनारी या बडवानीतील जो राजघाट आपण आता म्हणतो त्याचं नाव त्या काळात वेगळं असेल काहीतरी, तर त्या घाटावरती जाऊन तुम्ही तुमच्या पतीच्या राजत्वासाठी प्रार्थना करा आणि तपश्चर्या करा. तर त्यानंतर रोहिणी देवी या ठिकाणी आल्या, त्यांनी पूर्ण चातुर्मास या ठिकाणी थांबून तपश्चर्या केली, नर्म नर्मदा मैयाची तपश्चर्या केली आणि त्यानंतर जे चंद्रदेवाचं देवत्व त्यांना जे प्राप्त झालं ते या रोहिणीजींच्या तपस्येनंतर प्राप्त झालं. तर या कहाणी, ही जी कहाणी आहे ती नर्मदा पुराणामध्ये लिखित आहे. तर याचा अर्थ आता सध्या कसा आहे, कोणत्याही पत्नीला जर आपल्या पतीच्या वैभवात वाढ व्हावी, पतीचं राजत्व वाढावं, पतीचं नावलौकिक वाढावं किंवा पतीचा उद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर हा जो नर्मदा मैयाचा तट आहे राजघाट, आता सध्या राजघाटापर्यंत जाता येत नाही, पण जो राजघाट तट आहे त्या तटावरती एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस जे काही मनोभावे वाटेल तेवढा दिवस या ठिकाणी येऊन नामस्मरण केलं, नर्मदा मैयाची पूजा अर्चना केली तर त्यांना निश्चितच फायदा होईल असं या पुराणातील कथेवरून आपल्याला कळतं. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक महात्म्य असं आहे, आपले जे टेंबे महाराज स्वामी आहेत त्या टेंबे महाराज स्वामींनी याच नर्मदा मैयाच्या उत्तर तटावरती तपश्चर्या केली होती आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्यावेळेस स्वप्नामध्ये दर्शन झालं दत्तप्रभूंचं, तर दत्तप्रभूंचं दर्शन झाल्यानंतर त्यांना दर्शनात असं सांगण्यात आलं की दक्षिण तटावरती दत्त मंदिर स्थापित करा. त्यानंतर टेंबे महाराज स्वामींनी दत्त मंदिर स्थापन केलं, ते या राजघाटच्या दक्षिण राज राजघाटच्या दक्षिण तटावरती स्थापित केलं. ते मंदिर आता सध्या पाण्याखाली आहे, कारण सरदार सरोवरचा पाण्याचा फुगवटा असल्यामुळे ते मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. पण त्या मंदिराचे हे महात्म्य अशा पद्धतीचं आहे. आणि त्यानंतर टेंबे महाराज स्वामींनी उत्तर तटावरती समाधी घेतली. अशा प्रकारचं महात्म्य या तटाबद्दल तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे, तर महात्मा गांधीजी आहेत, त्या महात्मा गांधीजींच्या हस्त्या सुद्धा या तटावरती वाहण्यात आल्या होत्या. तर या तीन घटना या तटाबद्दल सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्या घटना या तटाला विशेष बनवतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण राजघाटवरून दर्शन घेऊन आलेलो आहोत. आपण आश्रम बघायचा राहिला आपला आश्रम बघूयात. सिद्धेश्वर आश्रम जो आहे राजघाट रोडला बडवानीमध्ये, तो कसा आहे.
अशा पद्धतीचा भव्य असा आश्रम आहे हा. आणि परिक्रमावासी या ठिकाणी नर्मदा मैयाची पूजन करताना आपण नर्मदा मैयाचं पूजन राजघाटावरतीच नर्मदा मैयाच्या तटावरती केलेलं आहे. या ठिकाणी एक सिद्धेश्वर शिवलिंग आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात. या शिवलिंगाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा परिक्रमावासींची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारचं पवित्र असं सिद्धेश्वर शिवलिंग आहे या ठिकाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. याच आवारामध्ये अजून एक हनुमानांचं मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराचाही आपण दर्शन घेऊयात. अशा प्रकारे याच आश्रमातील हे हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. या हनुमान मंदिराच्या शेजारीच या ठिकाणी अजून एक हॉल आहे, तिथंही व्यवस्था आहे. या ठिकाणी परिक्रमावासी विश्राम करत आहेत आणि भोजन बनवण्याची व्यवस्था सुद्धा, भोजन प्रसादाची व्यवस्था चालू आहे. त्यानंतर या हनुमान मंदिराच्या डाव्या बाजूने जर बघितलं तर तिथंही भव्य असं विश्रामगृह आहे परिक्रमावासींसाठी. या ठिकाणी बघा, या ठिकाणी सुद्धा भव्य अशी जागा आहे. इथून खाली उतरलो तर अजून एक हॉल आहे. हा एक खूप मोठा हॉल आहे आणि ही जी मोकळी जागा आहे या मोकळ्या जागेमध्ये भोजन प्रसादी दिली जाते आणि या ठिकाणी वॉशरूम, टॉयलेट अशी सोय आहे. असं भव्य असा आश्रम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या हॉलचा आतमधून दृश्य बघा, अप्रतिम असं आहे. सर्वजण नर्मदा मैयाच्या आरतीमध्ये व्यस्त आहेत संध्याकाळच्या. नर्मदे हर. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अशा प्रकारे नर्मदे हर. अशा प्रकारे आजच्या अकराव्या दिवसाचा पडाव आपण सिद्धेश्वर आश्रमामध्ये थांबतोय आणि परत भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.